नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आपण गुलाबजामुन बऱ्याच प्रकारचे बनवतो, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं पनीर आणि खव्यापासून बनणारे अगदी हलवाईसारखे स्वादिष्ट असे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथं बघू शकता आतपर्यंत कसा रसाळ पाक शिरलेला आहे. सोपी पद्धत आहे. तर यासाठी मी इथं घेतलं आहे 100 ग्रॅम पनीर, 100 ग्रॅम खवा, हा घरी बनवलेला खवा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1.5 वाटी साखर घेतली आहे. ह्या वाटीने बरोबर 1.5 वाटी मोजून घेतली आहे. त्यानंतर 2 चमचे मैदा घेतला आहे. सगळ्यात आधी आपण साखरेचा पाक बनवायला घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये ही साखर घेतली. ह्याच्यामध्ये साखर बुडेल इतकं पाणी घालायचं. वाटीने मोजून घालत असाल तर 1 वाटी पाणी घाला. 1.5 वाटी साखरेसाठी 1 वाटी पाणी अगदी पुरेसं आहे. ह्याला सतत हलवत असं पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची. गुलाबजामुनसाठी पाक बनवताना जास्त दाट किंवा जास्त पातळ असा बनवायचा नाही. साखर पूर्णपणे विरघळली की 1-2 मिनटं त्याला फक्त उकळी आणायची आहे. आणि आता साखर विरघळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर स्वादासाठी घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपला पाक ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता ह्याला फक्त एक उकळी काढायची, म्हणजे आपला एक तारी पाक तयार होईल. आणि इथं उकळी आलेली आहे, इथं बघू शकता थोडंसं चिकट चिकट असं लागतं, म्हणजे हाताला थोडीशी तार बनल्यासारखी, अगदी दाटसरपणा असा आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि आपला पाक तयार झाला. आता आपण गुलाबजाम बनवण्यासाठी एका ताटामध्ये खवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक किसलेलं पनीर घालायचं. पनीर छान किसून घेतलं की आपल्याला मळायला सोपं जातं, त्याच्यामध्ये घोटळ्या राहत नाहीत. तर आता हातानेच आपण असं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि पनीर आणि खवा एकजीव होईपर्यंत आपण ह्याला छान मळून घेणार आहोत. ह्याच्यातील घोटळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तळ हाताने व्यवस्थित मॅश करून हे मिश्रण एकदम सॉफ्ट असं बनवून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असा डो तयार झाला की गुलाबजाम देखील आतपर्यंत असे स्पॉन्जी बनतात आणि रसाळ असा पाक त्याच्यामध्ये आतपर्यंत शिरला जातो. त्यामुळं गुलाबजामचं खरं श्रेय हे पनीर आणि खवा हे एकत्र मळण्यावरती डिपेंड आहे. आता ह्याचा छान असा गोळा तयार झाला की ह्याच्यामध्ये आपण जे 2 चमचे मैदा घेतला होता तो घालायचा, त्याच्यामुळे बाइंडिंग छान येतं. त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता हे दोन्ही जिन्नस ह्याच्यामध्ये छान मिक्स करायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा.
हे मिश्रण मळताना हाताला जर चिटकत असेल तर थोडासा तुपाचा हात तुम्ही लावू शकता, पण मला इथं काही आवश्यकता वाटली नाही. तुम्हाला जर गरज वाटलीच तर थोडंसं तूप लावू शकता. ह्याला छान मळून असा एकदम चिकना चिकना असा गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण गुलाबजाम बनवू शकतो. लहान मोठ्या साईजचे आपल्याला जसे हवे असतील तसे ह्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही गोल गोळे बनवण्याऐवजी लांबट आकाराचे बनवलात तरी देखील चालू शकतं. तर मी इथं एक साईजचे असे सगळे गोळे तयार करून घेते. मी दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे सगळे गोळे बनवून झाल्यानंतर आपण गुलाबजाम तळायला घेऊया. गुलाबजाम तळताना तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, तर मध्यम गॅसवरती थोडंसं गरम झालं म्हणजे एक 60-70% जर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण गुलाबजामुन तळायला घ्यायचे, म्हणजे गुलाबजामुन पटकन काळे पडत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे गुलाबजामुन तळताना गॅस एकदम मंद आचेवरती ठेवायचा, म्हणजे गुलाबजामुन आतपर्यंत छान भाजले जातात. इथं बघू शकता आपण खवा आणि पनीर ह्याचं मिश्रण एकदम छान मळून घेतलं होतं, त्यामुळे गुलाबजामुन तळतानाच त्याची साईज एकदम फुलली जाते, ते आतपर्यंत अगदी स्पॉन्जी बनत आहेत. तर ह्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडे एकसारख्या कलरवरती गुलाबजाम तळले जातात. गुलाबजामुन तळताना अजिबात घाई गडबड करायची नाही. ह्याला मंद गॅसवरती असे सतत हलवत हलवत गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण तळून घ्यायचे आहेत. असे सतत हलवत राहिल्यामुळं एकाच ठिकाणी डार्क असा कलर येत नाही, तर सगळ्या बाजूनी एकसारखे भाजले जातात. आणि आता इथं बघू शकता छान कलर आलेला आहे. तर याला मी एका वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे ह्याच्यातलं जे काही तेल असेल ते मुरलं जाईल, त्याच्यातला तेलकटपणा पाकामध्ये उतरणार नाही. तर इथं मी दुसरे गुलाबजामुन तळायला टाकते आणि ते देखील आपण छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेणार आहोत. तर इथं आधी तळलेले गुलाबजामुन मी पाकामध्ये टाकते आणि त्याला पाकात छान डुबवून घ्यायचे आहेत. ह्याचप्रमाणे आपल्याला सगळे गुलाबजामुन तळून पाकामध्ये एक अर्धा तास ठेवायचे आहेत आणि अर्ध्या तासानंतर आपले रसरशीत असे खवा आणि पनीरचे गुलाबजामुन तयार झाले. तर अशा प्रकारे तुम्ही देखील गुलाबजामुन नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा.